नमस्कार मित्रांनो, Marathi Finance with Akshay तुमचं मनापासून स्वागत. जेव्हा आपला पगार येतो तेव्हा आपण तो बँकेच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवतो किंवा त्याची एफ डी करतो. पण तुम्हाला माहीत आहे काय, आपल्या देशात महागाई दरवर्षी सहा ते सात टक्क्यांनी वाढत आहे. जर तुमचे पैसे बँकेत फक्त तीन ते चार टक्के व्याजदर मिळवत असतील तर तुमच्या पैशांची खरी किंमत कमी होत आहे. गुंतवणुकीचे अनेक पर्याय आहेत, जसे की सोने, जमीन किंवा शेअर मार्केट. पण शेअर मार्केटमध्ये रिस्क जास्त असते आणि जमिनीसाठी लाखो रुपये लागतात. अशा वेळी आपल्या मदतीला येतो एक सोपा पर्याय म्हणजेच म्युच्युअल फंड. म्युच्युअल फंड म्हणजे नक्की काय? समजा तुम्हाला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची आहे, पण तुम्हाला त्यातलं जास्त ज्ञान नाही आहे. अशा वेळी असेट मॅनेजमेंट कंपनी तुमच्या मदतीला येते. हे लोक तुमच्यासारख्या हजारो गुंतवणूकदारांकडून पैसे गोळा करतात. हा सगळा पैसा एका अनुभवी फंड मॅनेजरकडे दिला जातो. हा फंड मॅनेजर एक तज्ज्ञ असतो, जो ठरवतो की तुमचे पैसे कोणत्या कंपनीच्या शेअर्समध्ये किंवा सरकारी बॉन्ड्समध्ये गुंतवायचे. या बदल्यात ती कंपनी एक ते दोन टक्के फी घेते आणि बाकीचा सर्व नफा तुम्हाला मिळतो. म्युच्युअल फंडचे प्रामुख्याने तीन प्रकार पडतात. पहिला आहे इक्विटी फंड. यात तुमचे पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतवले जातात. यात रिस्क थोडी जास्त असते, पण दीर्घकाळात मोठा परतावा मिळण्याची शक्यता असते. यातही लार्ज कॅप म्हणजेच मोठ्या कंपन्या आणि स्मॉल कॅप म्हणजेच लहान कंपन्या असे प्रकार असतात. दुसरा आहे डेट फंड. जर तुम्हाला सुरक्षितता हवी असेल तर डेट फंड तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. हे पैसे सरकारी बॉन्ड्समध्ये गुंतवले जातात. हे एफ डीला एक चांगला पर्याय ठरू शकतो. तिसरा आहे हायब्रिड फंड. यात तुमचे पैसे शेअर्स आणि बॉन्ड्स अशा दोन्ही ठिकाणी विभागले जातात, ज्यामुळे रिस्क आणि रिटर्नचा बॅलन्स राखला जातो. म्युच्युअल फंडचा सर्वात मोठा फायदा म्हणजेच डायव्हर्सिफिकेशन. तुमचे पैसे एकाच कंपनीत न लावता पन्नास वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये लावले जाते, ज्यामुळे एक कंपनी जरी बुडाली तरी तुमच्या पूर्ण पैशांचे नुकसान होत नाही. आणि दुसरा फायदा म्हणजेच तुम्ही दरमहा फक्त पाचशे रुपयांपासून एस आय पीद्वारे गुंतवणूक सुरू करू शकता. तर मित्रांनो, म्युच्युअल फंड हा गुंतवणुकीचा एक स्मार्ट मार्ग आहे. पण गुंतवणूक करण्यापूर्वी नेहमी स्वतःचा अभ्यास किंवा तज्ज्ञांचा सल्ला घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत शेअर करा. अशाच फायनान्स संदर्भातील माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.